काही ठिकाणं अशी असतात जिथे पाऊल ठेवताच मन अगदी शांत होतं. आज आपण जाणार आहोत खोपोलीजवळील गगनगिरी महाराजांच्या मठात, जे एक शांत आणि आध्यात्मिक ठिकाण आहे, जिथे निसर्ग आणि भक्ती यांचा सुरेख संगम आपल्याला पाहायला मिळतो. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही बघत आहात Marathi Vibes. गोष्टीत पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही दादरवरून कर्जत आणि पुढे खोपोली असा लोकल ट्रेनचा प्रवास केला. सुरुवातीला गर्दी, धावपळ असली तरी मनात एक वेगळीच शांतता होती. हळूहळू शहरं मागे पडत गेली आणि निसर्ग जवळ येत गेला. आणि खोपोली स्टेशन येताच मनात एक वेगळाच आनंद निर्माण झाला. जणू महाराजांनी हाक दिली असावी, या, मी वाट पाहतोय. मठात येताना वेशभूषा साधी, शालीन आणि सभ्य असावी, कारण आपण एखाद्या जागेत नाही तर संतांच्या तपोभूमीत प्रवेश करत असतो. जेव्हा आम्ही महाराजांच्या मठात प्रवेश केला तेव्हा पहिल्या क्षणी एक वेगळीच शांतता मनात उतरली. ही फक्त एक इमारत नाही, तर ही साधना, सेवा आणि श्रद्धेने भरलेली जागा आहे. मठाच्या प्रवेशद्वारातून आत येताच डोळ्यांसमोर दिसतो सुंदर, स्वच्छ आणि प्रसन्न असं प्रांगण. मध्यभागी असलेली ही शांत जलकुंड, आजूबाजूला लावलेली हिरवी झाडं आणि प्रत्येक बाजूने जाणवणारी सकारात्मक ऊर्जा. क्षणभर असं वाटतं की बाहेरचं सगळं जग मागे राहिलंय आणि आपण एका वेगळ्याच विश्वात आलो आहोत. भिंतीवर कोरलेली ही सुंदर शिल्प, प्रत्येक कोपऱ्यातून जाणवणारी शिस्त आणि पवित्रता, हे सगळं पाहिल्यावर मन आपोआप नम्र होतं. इथे कोण मोठा नाही आणि कोणी लहानही नाही. इथे फक्त भक्त आहे आणि गुरुकृपा आहे. इथे येताच मनातील सगळे प्रश्न थांबतात, उत्तरं शोधायची गरज लागत नाही. पुढे गेल्यावर एक पवित्र दृश्य समोर आलं. धगधगतं यज्ञकुंड, मंत्रोच्चारांचे स्वर आणि वातावरणात भरलेली अदृश्य शक्ती. जणू काही प्रत्येक आहुतीसोबत मनातील नकारात्मकता अग्नीत समर्पित होत आहे असंच वाटत होतं. हे श्री गणपती आणि रिद्धिसिद्धीचं पवित्र मंदिर. समोर कासवाची मूर्ती विराजमान असून ती स्थैर्य, श्रद्धा आणि संयमाचं प्रतीक दर्शवते. मंदिराच्या दोन्ही बाजूंना इतर देवी देवतांच्या आणि संतांच्या अतिशय सुबक आणि सुंदर मूर्त्याही विराजमान आहेत. मठाच्या परिसरात शांततेने वाहणारा पाताळगंगेचा हा पवित्र प्रवाह जणू मनातील सगळा थकवा स्वतःसोबत वाहून घेऊन जातो. हिरवीगार झाडं, स्वच्छ हवा आणि वाहत्या पाण्याचा मधुर नाद इथे प्रत्येक क्षण ध्यानासाठी प्रेरणा देतो. या पवित्र स्थानी निसर्गही भक्त बनलेला भासतो आणि मन नकळतच महाराजांच्या चरणी स्थिर होतं.
फक्त 20 रुपयाच्या अन्नदान देणगीतून इथे भक्तांना महाप्रसाद दिला जातो. हे आहे साधं, सात्विक आणि प्रेमाने दिलेलं महाप्रसादाचं जेवण. देहासोबत मनालाही तृप्त करतं. इथली खास गोष्ट म्हणजे जेवण झाल्यावर प्रत्येक भक्त स्वतःचं ताट स्वतः घासून धुवून ठेवतो. ही सेवा, शिस्त आणि समतेचा सुंदर संस्कार दर्शवते. हा आहे भक्त निवास. फक्त राहण्यासाठीची जागा नाही, तर भक्तांसाठी एक शांत विसावा आहे, जिथे शरीराला विश्रांती आणि मनाला शांती मिळते. इथून पुढे गुफा दर्शनास जातेवेळी वाटेत लागते ही सुंदर आणि स्वतंत्र अशी गोशाळा. इथे गायींची आणि वासरांची योग्य ती काळजी घेतली जाते. ह्या मुक्या जीवांच्या नजरेत अपार प्रेम आणि एक वेगळाच जिव्हाळा जाणवतो. ते म्हणतात ना, परमात्म्याकडे जाणारा रस्ता हा सहज आणि सोपा कधीच नसतो. तो थोडा खडतरच असतो आणि झालंही तसंच. पुढची वाट थोडीशी कठीण होती. रस्ता उंच होता आणि वळणावळणाचा होता. प्रत्येक वळणावर श्वास थोडा जड होत होता, पावलं थोडी थांबत होती. पण हा थकवा मनापर्यंत येत नव्हता. मनात एकच ओढ होती की पुढे काहीतरी पवित्र आपली वाट बघत आहे. प्रत्येक पायरी चढताना मनात शांती, श्रद्धा आणि विश्वास निर्माण होतो. गुहेत पाऊल टाकताच आपोआप नजर थांबते. समोर दिसतात प्रत्यक्ष चैतन्य स्वरूप स्वामी गगनगिरी महाराज. क्षणभरासाठी ती मूर्ती वाटतच नाही. असं वाटतं महाराज आजही प्रत्यक्ष रूपात इथेच बसले आहेत. शांत, स्थिर, डोळ्यात खोल शांतता आहे. ही संपूर्ण गुहा त्यांच्या उपस्थितीने भरलेली जाणवते. त्यांच्या समोर बसल्यावर मनातले विचार हळूहळू विरून जातात आणि उरतो फक्त निवांत क्षण.
इथे येणं सार्थ झालं असं मनापासून वाटलं. काही मागितलं नाही, पण त्याहूनही अधिक मिळालं. शांतता, स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा. प्रत्येक गोष्ट योग्य वेळी योग्य प्रकारेच घडेल असा ठाम विश्वास मनात निर्माण झाला आणि मी इथून परतीच्या प्रवासाला निघाले.